Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेली 8 दिवस अवकाळी पावसाने थैमान घातले आणि काल आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ मंगळवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 6-6:15 दरम्यान विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झालंय. महाळुंगे पडवळ येथील चासकर मळा येथे शेतकरी सुनील बबनराव चासकर यांच्या कांद्याच्या बराखीवर वीज पडून कांद्याची बराखी जळल्याची घटना घडली असून यामध्ये बराखी आणि शेतकऱ्यांचा कांदा जळून मोठे नुकसान झालंय. दरम्यान घटनास्थळी सरपंच सुजाताताई चासकर, सचिनभाऊ चासकर यांनी येत स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मात्र बराखी लाकडाची असल्याने संपूर्णपणे जळाली आहे. या शेतकऱ्याला शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी सरपंच सुजाताताई चासकर यांनी केली. शेतकरी अडचणीत असतानाच पुन्हा निसर्गाने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान केल्याचे चित्र हे परिसरामध्ये पाहावयास मिळते. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, आंबेगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.